नमस्कार शेतकरी मित्रांनो, आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो वसमतच्या बैल बाजारामध्ये आलेला आहे. तर आज ह्या व्हिडिओमध्ये आपण टॉप क्वालिटीचे गोरी पाहणार आहोत मित्रांनो. गोरी आणि बैल टॉप क्वालिटीचे पाहणार आहोत मित्रांनो. तर पाहू शकता शेतकऱ्याचे जोड आलेला आहे मित्रांनो आपल्या वसमत बाजारामध्ये. इकडे घ्या समोर. तर मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याचा जोड आहे, एक नंबर क्वालिटी आहे. पाठीमागं पाय पाहू शकता तुम्ही, समोर ओढा थोडं. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो बैलाची. गोरी आहेत, शिंग शिंग खांदा एकसारखा आहे मित्रांनो, कलर एकसारखा आहे. पाठीमागं पाय पाहू शकता तुम्ही, थांबा, एकसारखा जोड आहे. का किती दातामध्ये आहे?
ते अवदात आहे.
अवदातामध्ये आहे काय अलीकडचं मित्रांनो? अलीकडचं अवदातामध्ये आहे, पलीकडचं
हे वासरू केलं असतं दोन.
दोन दाती केलं सांगा. तर कामाला लावली आहेत का?
हो.
पक्के पक्के गाडी लवकर लावलेत.
म्हणजे साधारण गाडीला वखराला.
तर गाडी वखर लावलेली आहेत मित्रांनो. जोड पाहू शकता, एकसारखा जोड आहे. लांबी रुंदी पाहू शकता, एक अवदातामध्ये आहे आणि पलीकडे दोन दातामध्ये आहे. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
93 07 81 77 02.
हां हां हां. काय सांगितली किंमत?
110.
1,10,000 किंमत सांगायला. तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
होती होती.
तर शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. गावरामध्ये येते का लाल खंदारमध्ये येते? गावरामध्ये येते ना? तर पाहू शकता मित्रांनो क्वालिटी. मित्रांनो सुरुवातीला तुम्हाला शेतकऱ्याची बैल दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. जोड पाहू शकता, एकसारखा जोड आहे. इकडे घ्या, घ्या तुमच्या हातात. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो गोऱ्याची, एक नंबर गोऱ्यात. हाईट एकसारखी आहे, खांदा शिंगोटी एकसारखा मित्रांनो. पाठीमागून पाय पाहू शकता, शेतकऱ्याचा जोड आहे, पाहू शकता मित्रांनो तुम्ही. दादा किती दातामध्ये आहे?
4-4.
चार चार दातामध्ये आहे मित्रांनो. पाहू शकता जोड. किती चांगली किंमत याची?
1.5.
1.5 लाख रुपये किंमत सांगायला. तर कामाला लावलेले आहे का पक्का?
पक्के लावले.
पक्के लावलेले आहेत मित्रांनो.
हो.
तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
86 05 66 87 03.
हां हां. या नंबरवर मित्रांनो तुम्ही कॉल करू शकता. शेतकऱ्याचा जोड आहे, संपूर्ण कामाला लावलेले, पक्के कामाला लावलेले आहेत. तर पाहू शकता मित्रांनो पाठीमागून. ठीक आहे, बांधा. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी लहानचे, लहान आहे ना तुमचं गाव?
हो.
लहानचे व्यापारी आहेत मित्रांनो, वसमतचे चांगले व्यापारी आहेत, चांगले बैलजोडे असतात. तर पाहू शकता, समोर घ्या, बैलाची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो गोऱ्याची, एकसारखी हाईट आहे मित्रांनो. खांदे शिंगा एकसारखा, पाठीमाग पाय पाहू शकता तुम्ही. बस बस, पाहू शकता मित्रांनो, एक नंबर जोड आहे. किती दातामध्ये?
दाताला दोन दोन.
दोन दोन दातामध्ये आहे मित्रांनो. कामाला लावलेले ना पक्का?
हा, वखराला गाडीला लावली.
गाडी वकरायला लावलेली आहे मित्रांनो. तर काय सांगायची किंमत?
यायची सांगितली 95.
95,000 किंमत सांगायला. तर तुमचा फोन नंबर सांगा.
93 09 91 25 57.
हां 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 हां. त्या नंबर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. कामाची गॅरंटी दिली इथं. आणि शांत आहेत एकदम, एकदम शांत गोरी आहेत मित्रांनो.
हा, शांत शांत.
ठिकाणी मित्रांनो पाहू शकता आपल्या वसमत बाजारामध्ये देवणी जोड आलेला आहे. एकसारखा जोड आहे मित्रांनो. शिंग खांदा हाईट पाहू शकता, त्याच्या पाठीमागे पाय पाहू शकता मित्रांनो. एकसारखा जोड आहे. क्वालिटी पाहू शकता बैलाची, एक नंबर आहे. हा बस बस. किती दातामध्ये आहे? ये सहा दातामध्ये आहे का? सहा दातामध्ये आहे मित्रांनो. देवणी जातीमध्ये येते ना हे?
हा.
हा, कामाला लावलेले ना पक्के?
हा, पक्के लावले.
हा, पक्की आहे.
पक्के कामाला लावलेले आहेत मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
ते नंबर
98 500 88 70 8.
98 500 88 70 8 या नंबर तुम्ही कॉल करू शकता. किंमत काय सांगली याची?
याची 140.
1,40,000 किंमत सांगायला मित्रांनो. कामाला पक्के लावलेले आहेत ना? पक्के लावलेले आहेत मित्रांनो. चार दातामध्ये आहेत ना दोन्ही पण?
6 6 हजार.
सहा सहा दातामध्ये आहेत मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता गोरे आलेले आहेत आपल्या वसमत बाजारामध्ये. टॉप क्वालिटीचे गोरे आहेत मित्रांनो. इकडे या समोर, इकडे बस बस समोर ओढा मित्रांनो. पाठीमागं पाय पाहू शकता तुम्ही. एकसारखी हाईट आहे मित्रांनो. खांदा शिंगा एकसारखा आहे मित्रांनो. पाठीमागं पाय पाहू शकता तुम्ही. गावरामध्ये येतात काका असं सरकार याच्यामध्ये येतात? लाल खांदारामध्ये येतात मित्रांनो. गोरे पाहू शकता. क्वालिटी एक नंबर क्वालिटी आहे. बस बस राज. जोड पाहू शकता, एक नंबर जोड आहे मित्रांनो. काका अवदातामध्ये येत आहे? अवदातामध्ये कामाला लावलेले त्याला? कामाला लावले नाहीत का? अवदातामध्ये आहेत मित्रांनो, कामाला लावलेले नाहीत. काय सांगायची किंमत?
याचे 80,000.
80,000 किंमत सांगायला तर किती पण सोडायची काका हे?
हा, देऊ ना कमी जास्त शेतकरी आल्याला.
कमी जास्त करून, कमी जास्त करणार मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
98 23 19 19 40.
हा हा त्या नंबर मित्रांनो तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर जोड आहे. तर या ठिकाणी मी मित्रांनो पाहू शकता चांगला क्वालिटी गोर आलेला आहे. काय सांगायची किंमत?
32.
32,000 का? शांत आहे ना? किती दातामध्ये आहे?
दात नाही लावला.
अवदातामध्ये आहे का? अवदातामध्ये आहे. मग
कवापासून फोटो पाहिलो, या मामाची फोटो पाहिली, मामाने घेतलं म्हणा.
या घेतलेला आहे मित्रांनो.
हा, येई ना घेतलंय.
ठीक आहे, गोर विकलेला आहे मित्रांनो. हे मित्रांनो शेतकऱ्याचा जोड आहे. समोर घ्या भाऊ, इकडे समोर ओढा एकदा. तर पाहू शकता मित्रांनो जोड एकसारखा आहे. हाईट लांबी रुंदी खांदे शिंगा एकसारखा आहे मित्रांनो. पाठीमागून पाय पाहू शकता तुम्ही. एक नंबर क्वालिटी बैलाची मित्रांनो. बस बस इकडे घेऊन या. क्वालिटी पाहू शकता, हाईट सारखी आहे मित्रांनो. खांदा शिंग एकसारखी आहेत. या समोर या. शेतकऱ्याचा जोड आहे. क्वालिटी एक नंबर आहे. गावरामध्ये ते काय याच्यामध्ये येतात? लाल कंधारमध्ये येतात मित्रांनो गोरे. एक नंबर क्वालिटी आहे. थांबा थांबा. किती दातामध्ये येते?
आधा
हा दातामध्ये येतात का? कामाला लावली त्याला?
कामाला फुल.
संपूर्ण कामाला लावलेले आहेत.
संपूर्ण.
संपूर्ण कामाला लावलेले आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे. काय सांगली किंमत याची?
1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये किंमत सांगायला तर किंमत कमी जास्त होईल ना?
हा, होईल.
कमी जास्त होईल. तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
नंबर
90 22 24 39 76.
हा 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 त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत कमी जास्त होईल ना?
हा, कमी जास्त.
कमी जास्त होईल मित्रांनो. शेतकऱ्याचा जोड आहे, कामाला संपूर्ण लावलेला आहे. पूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो.
मित्रांनो, गोरी पाहू शकता, एक नंबर गोरे आहेत. हाईट पाहू शकता, लांबी रुंदी पाहू शकता, खांदा शिंग पाठीमागून पाय पाहू शकता मित्रांनो. एक सारखा जोड आहे. गावरानमध्ये ते लाल खंदारमध्ये येते, लाल खंदारमध्ये जोड येते मित्रांनो. हे पाठीमागून पाय पाहू शकता. त्याला कामाला लावलेले काय? कामाला लावले नाही, कामाला लावले नाही, कायच लावले नाही. तर किती अवदातामध्ये येत नाही. तर याची काय सांगली किंमत?
70.
70,000 किंमत सांगायला मित्रांनो. हा, तुमचा फोन नंबर सांगा.
82 61 81 74 93.
हां हां, त्या नंबर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. जोड पाहू शकता, एक नंबर आहे. ठीक बांधा. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता वसमत बाजारामध्ये चांगल्या क्वालिटीचे गोरे आलेले आहेत मित्रांनो. या व्हिडिओमध्ये फक्त चांगल्या क्वालिटी, टॉप क्वालिटीचे गोरे बघणार आहोत आपण. क्वालिटी पाहू शकता बरं या गोऱ्याची, एकसारखा जोड आहे मित्रांनो. खंदा शिंग पाय पाठीमागून एक पाहू शकता तुम्ही.
असं जर जोडीन
हा बस, राहू दे राहू दे. किती दातामध्ये येते?
दोन दात.
कामाला लावले काय याला?
हो, पुऱ्या कामाला लावले.
पूर्ण कामाला लावले का? तर काय सांगायची किंमत?
त्यांची 21.
1,20,000 का?
हो.
1,20,000 किंमत सांगायला मित्रांनो. शांत आहेत ना एकदम?
हो.
एकदम शांत आहेत मित्रांनो. तर तुमचा फोन नंबर सांगा.
76 66 99 74 50.
तर शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. पण पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. संपूर्ण कामाची गॅरंटी द्यायला आहेत. बांधा. ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात वसमत बाजारामध्ये शेतकऱ्याचे जोड आलेले आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, व्हाईट कलरमध्ये गोरे आहेत. पाठीमागून पाय पाहू शकता मित्रांनो, शिंग खंदा एकसारखा जोड आहे. बस बस, इकडे घेऊन या.
6 6.
सहा सहा दातामध्ये आहेत मित्रांनो. काय सांगायची किंमत?
90,000 रुपये.
90,000 किंमत सांगायची मित्रांनो. पांढऱ्या कलरमध्ये जोड आहे, 90,000 किंमत सांगायला. तुमचा फोन नंबर सांगा.
प्युअर गावरान आहे.
प्युअर गावरान जोड आहे. नंबर 3 हा,
93 93 56 30 42 62.
या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्याचा जोड आहे नाही, शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो.
हां.
कामाला पूर्ण लावलेले आहेत. ठीक. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता आपल्या वसमत बैल बाजारामध्ये देवणी जातीचे गोरे आलेले आहेत. कालोटी पाहू शकता मित्रांनो, शिंग खांदे बघू शकता मित्रांनो, पाय पाठीमागून पाय समोर बघ थोडं. तर पाय पाय पाहू शकता मित्रांनो तुम्ही. एक नंबर जोड आहे, देवणीमध्ये येते मित्रांनो. हे क्वालिटी एक नंबर आहे. तर किती दातामध्ये आहे?
ते चार चार आहेत.
चार चार दाता आहे का? कामाला चाललेले आहेत ना संपूर्ण?
कामाला यायला सगळे लावलेले आहेत.
संपूर्ण कामाला लावलेले आहेत मित्रांनो. जोड पाहू शकता, एक नंबर जोड आहे, देवणीमध्ये येते. याची काय सांगितली किंमत?
याची 1.35.
1,35,000 किंमत सांगायला मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
95 79 37 36 92.
हा, या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. बांधा. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता गोरे, एक नंबर क्वालिटीचे गोरे आहेत मित्रांनो या दावणीला. बस बस, क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. शिंग खंदा पाठीमागून पाय पाहू शकता मित्रांनो. एक नंबर जोड आहे. हाईटला लांबी रुंदी पाहू शकता बैलाची, कलर एकसारखा आहे. पाठीमागून पाय पाहू शकता मित्रांनो. थोडा समोर घे मित्रांनो, पाय पाहू शकता तुम्ही.
बस बस. क्वालिटी एक नंबर आहे. किती दातामध्ये दादा आहे? दाते आले का? तर कामाला चाललेले आहेत ना संपूर्ण? एकदा नंबर सांगा.
9158 065321.
हां, काय म्हणली याची किंमत?
याची 1,65.
1,65,000 किंमत सांगायची मित्रांनो. जोड पाहू शकता, एक नंबर जोड आहे. शेतकरी मित्रांनो पाहू शकता, आता आपण गोविंद गव्हाणे यांच्या दावणीला आलेले आहेत मित्रांनो. गोरी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो गोऱ्याची. पाठीमाग पाय पाहू शकता मित्रांनो तुम्ही, कलर एकसारखा आहे, एखादा शिंग शिंग पाहू शकता मित्रांनो तुम्ही. बघा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे, गावरान जोड आहे. बस बस. पाहू शकता मित्रांनो, पाठीमागून पुढून पाहू शकता तुम्ही. किती दातामध्ये आहे?
4 4.
चार चार दातामध्ये. कामाला चाललेले आहेत ना?
हा, पक्के लावले.
कामाला पक्के लावलेले आहेत ना मित्रांनो, गॅरंटी दिली. तर काय सांगायची किंमत?
151.
1,51,000 किंमत सांगायला. तर तुमचा फोन नंबर सांगा.
92 84 75 82 89.
हां, किंमत कमी जास्त होईल ना?
हा, होईन कमी.
सौद्यामध्ये बसल्या मित्रांनो, किंमत कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तर नंबर द्यायला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, बाई गोरे एक नंबर आहेत मित्रांनो. हाईट एक सारखी आहे, खांदे पाहू शकता, शिंग पाहू शकता मित्रांनो तुम्ही. क्वालिटी एक नंबर आहे. किती दातामध्ये आहे?
दोन दोन.
दोन दोन दातामध्ये. कामाला चाललेलं आहे ना?
हा, लावले.
कामाला लावलेले आहेत मित्रांनो. गोविंद गव्हाणे यांच्या दावणीची गोळी आहेत मित्रांनो. क्वालिटी एक नंबर असते या दावणीला. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. दोन दोन दातामध्ये. काय सांगायची किंमत?
याची 145.
1.45 का? 1,45,000 किंमत सांगायची मित्रांनो. कमी जास्त होईल ना सौद्यामध्ये बसल्यावर? तुमचा फोन नंबर सांगा.
92 84 75 82 89.
हां हां, या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता, आज मंगळवारच्या बाजारामध्ये गोविंद गव्हाणे यांच्या दावणीला खूप चांगले गोळे घेऊन आलेले आहेत. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे मित्रांनो. पाठीमागून पाय पाहू शकता तुम्ही, हाईट एक सारखी आहे. किती दातामध्ये आहे?
ते चार चार आहेत आता.
चार सात दातामध्ये कामाला चाललेले आहेत ना?
हो, पूर्ण कामात चालली.
कामाला चाललेले आहेत. तुमचं किती सांगायची किंमत?
त्याची 140.
1,40,000 किंमत सांगायची मित्रांनो. गोरे पाहू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीचे आहेत. तुमचा फोन नंबर सांगा.
80 80 56 58 54.
80 80 56 58 54 मित्रांनो. पाठीमाग पाय पाहू शकता, सोडा समोर ओढा थोडं. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. या क्वालिटीमध्ये गोरी पाहिजे असेल तर तुम्ही जवळपासच्या बाजारामध्ये कुठं पण जा, गोविंद गव्हाणे यांची दावण असते मित्रांनो. क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी आहे, संपूर्ण कामाला चालेल, गॅरंटी देतात. तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही कधीतरी भेट द्या. क्वालिटी एक नंबर आहे. बांधा.